आज आपण ऐकणार आहोत माय लेकीची सुंदर ओवी. ओवी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. काशी काशी म्हणू काशीत खांब डोले, माझ्या माऊलीचं दर्यात जहाज चाले. जहाज चाले दर्यात जहाज चाले. काशी काशी म्हणती काशी कुणी पाहिली, माय माऊलीन माझ्या दुनव्या दाविली. दुनव्या दाविली माझ्या दुनव्या दाविली. पाटाचं ग पाणी जाई नाटेकाला, काशी गवळणी वाचून अंत देऊ नये लोकाला. देऊ नये लोकाला अंत देऊ नये लोकाला. फाटक नेसून नीटक दिसाव, बया गवळणी वाचून मिंध कुणाच नसाव. कुणाच नसाव मिंध कुणाच नसाव. पावसा वाचून जमीन हिरवी होईना, पावसा वाचून जमीन हिरवी होईना. माऊली वाचून माया कुणाला येईना, कुणाला येईना माया कुणाला येईना. नदी पलीकडे बेट फुटलं लवाळ्याचं, माऊली वाचूनी कुणी नव जिवाळ्याचं. नव जिवाळ्याचं कुणी नव जिवाळ्याचं. चैताच्या महिन्यात चैत पालवी फुटली, बया गवळणी वाचून लोकाला माया कुठली. माया कुठली लोकाला माया कुठली. माऊली वाचून कुणी म्हणना माझ्या बाळा, समधा चैताचा उन्हाळा, समधा चैताचा उन्हाळा. जीवान मागितली आकळी, दुधातली खीर. माझ्या बयाबाईचं गाव दूर, गाव दूर, बयाबाईचं गाव दूर. खाऊस वाटल लिंबाचं राईत, बया गवळणी वाचून कुणी वाढीना आयत. वाढीना आयत कुणी वाढीना आयत. जातीच्या सुगरणी बसल्या बारदशी, माझी माय बाई वाघीन चुलीपाशी. वाघीन चुलीपाशी, वाघीन चुलीपाशी. बयाचं हिरद मोठ, बया जेऊ घाली. हृदय लाली लाली माझं हृदय लाली लाली. बया जेऊ घाली, बयाचं हिरद मोठ. निथळी ते तूप बोट, निथळी ते तूप बोट. बया करी ताट खिरीवर वाळी केळ. माझ्या बयाचं राज भोळ, माझ्या बयाचं राज भोळ. बयाचं राज भोळ, माझ्या बयाचं राज भोळ. बया जेऊ वाळी खिरीवर तूप ताज. मन परतून जात माझ, मन परतून जात. किसनाबाईच्या पाण्याची चूळ भरता जाते तहान. बयाला देखुनी संतोषी माझं मन. संतोषी माझं मन, संतोषी माझं मन. संतोषी माझं मन, संतोषी माझं मन.